दोन चार पाच सहा.
तीन.
आणि वर्षाचा पेमेंट दिलेला आहे आकाशचा, आता परत मागू नको.
आता परत काही येऊ नको वाजवायला आमच्यात.
सात सात साता पाचा
पंचेचाळीस साता पाता पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
पोरांना भूक लागलेली असतं मजबूत रोज.
तुम्हाला वाटत असेल आमच्या अंगाविंगावर जाऊ नका, जेवायला पोरं ऐकत नाही.
आता नाही जमणार.
बॉम्बनी करामत केलेली. नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे तो म्हणजे आज आहे आपल्याला वरवरातीचा कॉल, म्हणजे मुंबईवरून नवरा येणार आहे रेवस गावात. सो आत्ता आम्ही पोचलोय रेवसला आणि रेवसला येऊनच व्लॉग चालू केला आहे. आज मोजकीच पोरं आहेत, जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जणच आहेत. तर बघूया की अरे बाबा जनरेटर इकडे कीबोर्ड पाडशील. सो बघूयात आता ही गाडी कुठली गेली, ही ही चालली ती
पाठी बघ नाही
हौशा सर्जा
औषध सज्जा सज्जा.
औषध.
सर्जा
आणि आकाश कीबोर्ड खोलतोय.
पेट्रोल चेक कर पाहिजे काय
वास घे आहे काय आतमध्ये तोंड टाक,
बोर्ड घाल त्याच्यात.
जीप घाल जीप घाल.
तोंड टाक, जमल ना काढायला.
पाहिली उंदीर पाहिली.
बोल परत, बोल
दिला प्रत्येक गोष्ट चालू होते.
बोल परत, काय बोललास?
गाणी बोलता बोलता हे करते.
गाणी बोलता बोलता अरे बटन तर चालू कर. काय सहयोग कसा चालू होईल?
हा अंधेरी पण पाहिजे आणि उंदेरी पण पाहिजे.
आ ये तो पोलीस आला तुमचा, तो बघ काय तो बघ त्यांनी कसा केला चालू
कुठे एकाच गेलाय तो केस नाही अडव पाहू.
कशात. आणि हवा बघ या ए ए कोण गेला कोण गेला
पाचच
जायला तुला साधा हात पण नाही मारली, तसाच गेला.
हो मग नाही पाहिजे जमलाय ना आता.
काय
लग्न जमलाय ना.
लग्न लग्न
आता मग कधी आहे त्याचं लग्न? तारीख तारीख काय? तारीख नाही माहिती काय.
नाही माहिती.
आणि आता आमची टेस्टिंग झालेली आहे. आणि आज <laughs>
लग्न जमलाय लग्न जमलाय लग्न लग्न बोललोय.
ए क्लिअर बोलतोय तो, तो बॉबडा नाही नाही
ते पण आमचं असं कसं करबरीत का तुझा मऊ मऊ का
खरबरीत म्हणजे तुमची केस आहेत ना मऊ मऊ बाबा.
आणि त्याची केस नाही म्हणतो मऊ मऊ. हे बघ हे बघ गुलगुलीत.
<laughs>
काय द्यावे तुम्हाला?
ए टिंगल करतात की नाही याची टिंगल करतात
हे नाही रे बा, आता आपलं बघ कसं हात लावा आणि पॅक केला.
नेमकं काही जखमेवर बोट ठेवता तुम्ही.
नाही ते काय. आता आमची टेस्टिंग झालेली आहे.
गुलगुले
आता किती वाजले? सव्वा अकरा, साडे अकरा झालेले आहेत. आता बघूया नवरा किती वाजता येतोय.
ना काय
मुंबईवरून येणार आहे.
अशाच ऑर्डर येऊ दे, अशाच ऑर्डर येऊ दे लवकर घरी झोपायला.
हा अशाच पाहिजे, खरोखर अशाच पाहिजे.
पेनला आलाय अशी खबर आहे, आता बघा कधी येईल.
कुठं पेन म्हणजे अजून एक दीड तास तर आरामात, दीड तास.
पेनला आलाय अशी खबर आहे.
दिसतस पेनलाय.
मग पेन वरून दीड तास.
मगाशी ना जाम टाइम झालाय.
किती किती
ते पे पेनवाली किती वेळा सांगितलं, देव आल्यावर माहिती आहे ना,
तरी पण दीड तास.
तरी पण दीड तासच लागणार आहे.
दे देवांचं सांग.
देवांचा माहिती आहे ते देव
काही असो,
अरे दोन तास, दोन तास झालं, दोन तास झालं तरी सांगतात पोयनाडला जाईल.
खोपोलीला असलं तरी पेनलाच सांगतात.
काही असो.
बघूया आता किती वाजता नवरा येतोय, तोपर्यंत आम्ही आहोत इथे. हा बघा आकाश, आकाश तळे, आकाश तळे कुठे जाणार आहेस आज?
आकाश साडेतीन हजार मागव.
आज संध्याकाळी जाईल मी धैरणला.
आकाश काय आहे कॉल आहे
घेरणला. ओके, नाशील ना उद्या जाम.
आकाश, ए आकाश,
खालचा दिस.
हा
तू असं झालास माझ्या माणसा, हे बघ माणसा
कसा कसा असा दाढी दाढीवाला
अरे
दाढी केस.
दाढी वाला
असे केस कधी येतील तेव्हा?
कसा वाटेल तुला?
अशी खुश बघ किती झाला आहे.
तो बघ त्याने हातात दाढी आली ती, त्याला हातात दाढी आली.
अरे पण तुझ्या अंगावर एक पण केस नाही.
हे कसा करशील दाखव, दाढी आली कसं. या.
अरे ते पुष्पा मार ना, पुष्पा झुके का नाही सगळे मार ना डॉलर.
हा एक डायलॉग मार, एक डायलॉग मार.
पुष्पा नाही तर ओळख जाम आहे रे.
ए मार ना, डायलॉग मार ना.
आणि आता तीन हजार घेतले, त्याचा नाश्ता आणला.
माझा नाही,
मग
मग अरे बोलायचा, तुझ्याकडे पैसे संपत होत तुझे,
ते चिन्मय शंभर रुपये दिलं चिन्मयला.
शंभर मध्ये एवढा झाला, पन्नास तूच घेतलंस.
बोलायचा नाही आणला. थांब थांब थांब, हिशोब करा हिशोब कर.
हिशोब कर, हिशोब कर.
हा बघ, हा तीस
पाच दहा पंधरा पंचवीस
पंचवीस पंचवीस
पंचवीस
कसा चाळीस
पंचवीस काय चाळीस ला कोणी ठेवलं?
चाळीस
ए
पंचवीस पंधरा, पंचवीस नी पंधरा किती?
पंधरा. थांब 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 थांब, तुला माहिती आहे, त्याला माहिती आहे किती पंचवीस पंधरा किती?
चाळीस.
आकाश सांगत आता इज्जतीवर आलेला आहे तुझे.
सांग
सांग.
सांग लगेच सांग.
या माणसाचा लग्न
ते तुला चार नको तुला
ए बघ, ए थांब थांब,
पंचवीस पंधरा सांगितलंस नाही डायरेक्ट तुला.
ए आकाश इकडे ये. अरे इकडे ये, इकडे सांगते. हे बघ, हे बघ,
पंचवीस पंधरा सांग डायरेक्ट तुला.
थांब.
हे हे दहा, हे वीस, हे अर्धा पंचवीस, हा वरचं पाच आणि हे दहा, किती झालं?
नाही
हा? काय नाही
नाही
हा किती रुपये आहे?
नाही
पाच
हा किती रुपये आहे?
पाच
हे सगळं
थांब थांब, हा पाच, हा पाच, हा पा हा किती?
हा
हा हा किती रुपये आहे?
पाच रुपयेच आहे.
सर्व एकूण टोटल किती झाले?
हा हे झालं, याचं झालं पंचेचाळीस.
हे झालं
माझी किंमत किती आहे?
पंचेचाळीस झाले. हे पंचेचाळीस झालं. एक दोन तीन चार पाच पंचेचाळीस सहा सात सात
सहा सात सात साता पाचा
पंचेचाळीस.
पंचेचाळीस
पंचेचाळीस,
काय
साता पाता पंचेचाळीस.
साता पाचा पंचेचाळीस. गुड.
ये इकडे ये बाबा, ये बाहेर ये.
माल घाल त्याचे, माल घाल.
हा सांगतो बायकोला नाव.
अरे बायको बघणारच आहे.
चल चल, गाडी गाडी गाडी.
हो
चला, आणि आता आम्ही चाललोय पुढे, नवरा उतरणार आहे. सो चला आम्ही निघतो इथून.
अमन दहीगावकर आला.
कोण?
संकेत.
संकेत काय?
त्याला का आमन गावकर बोलत
चला जाऊया. हा बघा,
तकली तापल तकली आपण लीड घे बोलू.
आपला फुप्पादेवी पाडा आणि आम्ही आलेलो आहोत तर इथे.
आमचे
आणि हा फुप्पादेवी मंदिर
हे तो कोण आला तो?
कुठे आलाय कोण बघूया, कोण आलाय.
पाण्याचा ग बाईला माझे नांदाय पाण्याचा भेटला आणि
नांदपाड्याचा ना फुफादेवीचा. नांदाई पाड्या नाही रे, फुफादेवी आहे.
ए ते तोंडान काय आहे दाखव,
विमल.
नको ब्लॉग मध्ये नको.
ते तोंड बघ कसं फुगलेलं दिसतंय रे.
नाही
हा
हे थांब, एक इकडे जवळ आण जरा. हे केस आहेत का काय ते?
टॅटो आहे काही तुम्हाला बघ केस आला
टॅटो आहे रे तो, टॅटो
पहिला केस
पहिला केस
आलाय.
चालेल.
कॉंग्रॅच्युलेशन पहिले केसासाठी.
आता तुझा आता तुझा बारसा करायला लागेल.
हात मिळव, हात मिळव.
का पण काय बनवूच आपण
काय बनवायचा? चिकन मटन
चिकन नाही व्हिडिओ बनवू चल. अ चल बोनी चला बघ असे तर बघ
हा चल,
अच्छा
चांगली व्हिडिओ.
कुठं कुठं जायचा? वाजवायच्या आधी जेवायला.
आम्हाला भूक नाही.
आम्ही
ए मग कोण कोण जेवणार नाही आहे?
आम्ही जाऊ ना.
चला ए आपण जेवून येऊ. ए थांबशील ना? हा चला
लाईफ बना दूंगा अभी तेरी.
चला, फर्स्ट टाइम वाजवायच्या आधी जेवायला, नवरा व्हायच्या आधी. या बघ काय उलटा नवर देव आहे.
उलटा नवरदेव आहे.
चला जेवून घेतो, नवरा येईल तेव्हा येईल. बारा वाजून गेले.
पहिल्यांदा लवकर
पहिल्यांदाच असं झालंय की नवरा यायला टाइम द्यायलाय आणि आम्ही आता जेवायला चाललोय. बँजोवाल्यांना पहिला पहिला जेवायला देतात.
ट्रॉफी मध्ये
तुमच्याकडे पण कधी बोलवलं आम्हाला तर पहिला जेवण द्या, <laughs> पहिला जेवायला द्या पोरांना आणि नंतर वा नंतर वाजवायला.
पहिले जेवायला द्या. पोरांना भूक लागलेली असते,
आणि वाजून झाल्यावर पण पोरं जेवतात. <laughs> हा, हा.
पोरांना भूक लागलेली असते मजबूत. रोज
तुम्हाला वाटत असेल आमच्या अंगाविंगावर जाऊ नका, जेवायला पोरं ऐकत नाही.
दोन वेळा तरी भात घेतो आम्ही.
हा दोन वेळा भात आहेच कंपल्सरी. चला आता जेवायला डायरेक्ट मांडवात. जेवणाची वाट बघताना पोरं, जेवण कधी चालू होते? जेवणाच्या आशेवर आले पण जेवण चालू नाही झालंय.
चला मग इकडे जाऊ.
जेवणाच्या आशेवर आलेले पोरं, पण आता <laughs> प्रभात काय बोलते.
नवरदेव आलाय म्हणून
चला
पेढ पण नाही तिथे.
जेवून घेतला असता आपण. नवरदेव आलाय का पाच मिनिटं थांबला असता.
ए, आपण एवढा वेळ थांबलो, त्याला पाच मिनिटं थांबायला नाही.
चला भोसी करा मग भोसी करा.
चला सहयोगचा काय तो बघ, सहयोग पाला पाचोळा खायला गेला, पाना खावायला लागला तो बघ.
पाना खावायला लागला तो. अरे पाना खातायत.
जेवण नाही दिला. चला हे चला नको. जेवणाच्या आशेवर आलेलो पण काय नवरा आला कारले खिंडीत. जवळजवळ दीड तास आधी पेनला आलेला, एवढा टाइम लागला.
टेन्शन काय पुढे येईल नाही.
हो हा बघा देवा काय बघतायस? तुझा झाला ना?
ते बायकांना रात्री पैसे दे बघू, रात्री लागून चायनीजला.
वाजले साडेबारा, बारा दहा अकरा काय? काय नाही भेटणार सहयोग, काय नाही भेटणार.
पोरांना पोरांची जाताना तोंडा कशी होती, जेवायला भेटेल, आणि आता तोंडा
हा जेवाला उत्साही. आणि आता बघा चाल, बघा चाल पण स्लो झाली. तो बघ चाल, सहयोगचा तर पाऊल नाही पड पुढं तो बघ. चला आता वाजवला डायरेक्ट, वाजवल्यानंतर. आणि नाश्ता आणलेला आहे, नाश्ता.
चल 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 अय थांब थांब थांब, घरी चला, घरी चला ना, चला.
काय बोलताय? अ? चला घरी चला,
काय कोण बघ भांडी.
ती भांडी राहू दे, ती कोण नेते? चल
चला चल. उठ नाही
बस आलेली आहे आता तसंच राहते.
ए, पण तो उठ नाही हो, उठ नाही तो बघ. घरी चला, बसून राहिला.
घरी जाऊ, उठत घरी नाश्ता करून जातो.
सहयोग घे, सकाळपासून काही खालाच नाही ना.
दोन कुठे येते
आली बस, आली बस, आली
आले
बस, आली बस, आली लग्नाची बस आली.
काय माहिती, सीट टाकून घेऊया.
आणि आता वडापाव खाऊन आम्ही वाजवायची सुरुवात करणार. रिकामी आहे, रिकामी आहे.
रिकामी आहे, रिकामी नाही, रिकामी आहे, रिकामी रिकामी.
काय आहे?
काय उतारली
उतारली इथं माणसा. आणि फायनली नवरा आलेला आहे. पाहू शकताय किती वाजलेत, दीड, साडेबाराचा लग्न. आम वैतागली पोरं आमची, जेवण पण नाही दिले आम्हाला. घ्या चला चला आता चालू करतो आम्ही. Let's start the game.
पाहुण्यांचं, ग्रामस्थांचं, मान्यवरांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
पाच मिनिटात नवरा हजर.
तो आके कुठे गेला?
गेला म्हणजे
टाकला आक्या.
गायब झाला लगेच टाइमावर.
आक्याचा तीनशे कट.
महागणपती महागणपती सांगाव परिवारं. मुलीच्या मामाने मुलीला मंडपात घेऊन यायचं आहे त्वरित. कृपया लवकरात लवकर मुलीच्या मामाने मंडपामध्ये घेऊन यायचं आहे. मुलीचा श्रीमंत श्रीपद पाटील लवकरात लवकर आणायचं, कारण नवरदेव स्टेजवर चाललेला आहे.
मस्त सोय केली. नवरा पोचला हो, वाजवला नाही. नवरा वैतागून गेला हो कंटाळून. जाऊ दे बोलतोय.
असं नाही जमणार.
ते एका सिस्टीमला जमू शकतंय.
सर्व ज्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी विशेषतः पाहुणे मंडळींनी बसून घ्यायचं आहे. पाहुणे मंडळी म्हणजे कोण असतील? महिला आणि पुरुष मंडळी.
आणि चला आता आमचा वाजून झालाय. आम्ही आता गाडी लावतोय, बघतोय आता कुठं कसं काय. आणि आता आमचं वाजून झालेलं आहे. आता मला वाटत नाही कोण जेवायला बसेल. दोन वाजलेले आहेत दुपारचे. सो आता आपण डायरेक्ट भेटू ते म्हणजे वरातीला. गाडी लावतो आणि घरी जातोय. चला भेटू आता डायरेक्ट वरातीला. थेट वरातीला. किती वाजले? वाजले किती? साडेसहा. रथ आलाय. तुझा काय? काय नाही. हा? सकाळी चांगलाच बघितलाय. चला आता भाज्या करतोय.
चित्रपटाच्या सुरुवातीला आपल्याला एक गरोदर महिला दाखवली जाते, जी अवघडलेल्या अवस्थेमध्ये पाण्याने भरलेला हंडा घरात घेऊन चाललेली आहे.
साडेसहा वाजलेले आहेत. चला घ्या.
तेवढ्यात तिथे यशवंत म्हणजेच मुला नाव.
ए सकाळी लवकर आलो ना, घे थोडा ऍडजस्ट आम्हाला, आपल्याला नको ऍडजस्ट करायला.
काय करणार आता?
ए घ्या, वरात आली. चालू गाडी. ड्रायव्हर कोण आहे? ए ड्रायव्हर कोण गाडीला?
ये गाडी ढकलतो मी. अरे मी तुला गाडी ढकलतो.
अरे गाडी ढकलायला कोण नाही.
नको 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 नको, वाटतंय तू गाडी ढकलशील मला, मला ढकल वाटतंय.
अरे वजन वजन आहे रे. ए नाही रे, गाडी गाडी गाडी. ए नाही, ए नाही रे, बरोबर. ए दे त्याला, वाजव वाजवाल दे, वाजव.
अरे तू वाजव ताशा. अरे वाजव तू.
अरे गा तू गाडी ढकलायला आम्हाला कसं तरी वाटतंय की.
अरे भालचंद्र चप्पल सांगते जा.
ए एक काम कर, रथाला गाडी बांध.
फोनवर बोलायचं आहे.
तो मग काय बोलतो त्याला, बोलतो मेसेज वर बोलायचं म्हणून बोलतो वाजव नाही. काय नाही मोडली आता.
चला
डबल हाय अजून लावायचा आहे? लावायचा आहे? लाव लाव लाव.
चलिए सुरू करते. पाहू गौरव. बॉम्बनी करामत केलेली. चिन्मय ओके ना? त्याच्या पायावर फुटला. व्हिडिओ चालू होती.
व्हिडिओ करतोय तो. ए नुसतं हे येतं रे, हे बघ.
वेदांत, आज पुन्हा एकदा भेटलास, धन्यवाद, तुमचे आम्हाला दर्शन झाले त्याबद्दल.
हा घे आता बरं. हा
काय बाबू शिकतस? चला पॅकअप. ओ येतो आता, वाजव मग. आता बंद केला नंतर आधी बोला दिला असतं तुला. चला पॅकअप झाला, चल चल बाब्या. आणि चला चाललो आम्ही, रथ गेला हा बघा, आणि आमचा टेम्पो पण पुढेच आहे, तर आम्ही चाललो. चलो
बोलो बाब्याकडे पैसे आहे.
आता आमचा सर्व पॅकअप झालेला आहे.
नाही ना संकेत तू दे बोलतो तीन हजारला चार हजार.
हे बघा बॅगा घेऊन येत आहेत दोघ जण. आणि यार आलाय म्हणजे रायडर वेदांत पाटील खारपाडांब्याचा उर्फ काय नाव घेऊ?
नको नको, लाच घालवशील बाबा.
<laughs> लाज आहे तुला? <laughs> मला पण पोज आवडली. ते फोटो टाकूत काय तुझा? तो मस्त आहे तो, हात हात मस्त ठेवलेस.
नको नको नको, गबस सर गबस. हा
हो का, साडेसहा वाजता वरात निघाली, सात वाजता पॅकअप. अशा वराती पाहिजे, एक नंबर.
ए तो डिलीट केला, डिलीट केली मी.
हे बघा काम झालं लगेच. हे बघा पॅकअप.
बॉलर कडक आहे. ग्रुपवर टाकली, झटन टाकले सर.
आणि हे बघा बॅगा घेऊन आलेले आहेत.
मस्त नंबरला गेली असती वाघरणला, आई वाट लावली, दांडून दिला.
आता पॅकअप करतोय आणि निघतोय घरी जायला. देव्याला मस्त जमतंय. मग चॅटिंग करासाठी वाजवायला नाही ना आलास.
अरे असं काय नाही जमला, फिक्स झाला, फिक्स झाला भविष्यात आता.
आता भाऊ गावलो. अ जमलाय? तारीख काढलीस की नाही?
हो काय सांगता
ना तारीख काढलीस? तारीख काढली?
कुंकू लावणी तो.
आबा आपल्या गावात जाम जण बघता ना लॉग, मग त्यांना पण समजेल. तारीख काढलीस?
वा वा, नाही नाही रे बाबा, नको नको, कुठं बघतीन पोरी त्या पण नाही भेटायच्या.
लग्न आताच कर, दोन हजार सव्वीस पासून लग्न बंद आहे.
बंद ना.
<laughs>
पाच वर्षे जेल,
पाच वर्ष जेल.
मला फोन कर.
पाच वर्षे जेल आहे डायरेक्ट.
बबल्या बबल्या तो बघ बबल्या. चला आता आमचं पॅकअप झालेलं आहे पूर्ण सर्व आणि आता मी हा लॉग इथंच एंड करतोय. तर भेटूया आपण आता नेक्स्ट लॉग मध्ये. चला टाटा.
पडाय.